ऐसा लगता है कि विधानसभा चुनाव का बिल्कुल बच चुका है क्योंकि आज प्रेस कॉन्फ्रेंस लेकर सुरेश समेल ने अपने इलेक्शन लड़ने का इरादा जाहिर किया सुरेश समेल ने कहा कि कल्याण शहर और आप लोगों ने मेरे कुटुंब को बहुत कुछ दिया इसलिए हमारी भी जिम्मेदारी बनती है कि हम कुछ इस शहर के लिए कर सकें मैं ग्रेजुएशन किया हूँ बी किया हूँ और मेरे पास विज़न है इस शहर को बेहतर बनाने के लिए हमारे आसपास देखो थाना वाशी और दीघा शहरों में किस तरह तरक्की हो चुकी है फिर हमारे शहरों में ऐसा क्यों ना हो अभी जो एम है उनका पहला हक हाँ होता है लेकिन मैं तालीम याफ्ता होने की वजह से मैं समझता हूँ कि सीनियर लीडरान मुझ पर ध्यान देंगे और मुझे मौका देंगे हो कल्याण पश्चिम विधानसभा महायुति मधे शिवसेना है आणि गेल्यावेळेस देखील मी शिवसेनेतून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो पण काही कारणास्तव तिकीट मिळालं नव्हतं हो पण यावेळी मला असं वाटते मी कॉन्फिडंट आहे की या विधानसभेमध्ये कल्याण पश्चिमच्या शिवसेनेतर्फे मला तिकीट मिळेल आणि कल्याण पश्चिम विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे एक मिनिट रे एक मिनिट एक मिनट म्हणजे काय सध्या आमदार नाही नाही नाराजगी वगैरे हो अशी काही नाही बघा इच्छुक असणं हे काही गैर नाही आज ते आमदार आहेत ते पण रेसमध्ये आहेतच नक्की सिटिंग आमदार आहेत त्यामुळे ते प्रमुख दावेदार असतील पण इतर प्रमुख दावेदारांमध्ये पण मी असेन अशी मला खात्री आहे कसं आहे पॉलिटिकल विल लागतं एक सगळ्या गोष्टी करायला कुठल्याही पक्षाचा आमदार असो कुठल्याही पक्षाची इकडे सत्ता असो पण पॉलिटिकल आणि सगळ्यांनी एकत्र काम करत असतं शहरासाठी कोणता एक माणूस शहराला पुढे घेऊन जात नसतो सगळ्या पक्षांची साथ असणं देखील गरजेचं असतं त्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की प्रत्येक पक्ष पुढे येतील आणि एक पॉझिटिव्ह पॉलिटिक्स करून कल्याण पश्चिमला पुढे नेतील ज्या पद्धतीने विकास झाला हो म्हणजे आपण रोजच्या रोज बघतो नागरिकांच्या समस्या वाढत आहेत तर आपण नक्कीच बोलू शकतो की ज्या पेसनी व्हायला पाहिजे होत्या समस्या समस्यांचं निवारण त्या पेसनी झालेल्या नाही आहेत आणि नक्कीच पुढे या कल्याण शहरामध्ये कामांना गती मिळेल आणि आमचं सरकार आहे शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत त्यांच्या घोडधोडे त्यांच्या कारकिर्दीखाली बराच निधी इकडे उपलब्ध झालेला आहे आणि त्यांच्या ब अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच या कल्याण शहराचा अजून चांगला विकास होईल अशी मला अपेक्षा आहे नाही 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 अपक्ष उभारण्याचा विषयच नाही आणि तुम्ही जे म्हणताय पक्ष तिकीट देणार नाही तर तसं नाही आहे मी कॉन्फिडंट आहे की एका सुशिक्षित युवा ॲग्रेसिव्ह उमेदवाराला पक्ष तिकीट देईल म्हणून मी कॉन्फिडंट आहे की तिकीट मलाच मिळेल